हॅलो एव्हरीवन, आज फर्स्ट टाईमच ठरवलं की व्हॉइस ओव्हर करायचं. त्यामागं कारणही एक असं होतं की बाळाचा फारच गोंधळ चालू होता, सगळीकडे आवाज आवाज आवाज. व्हिडिओ रेकॉर्डिंग तर चालू होतं, परत रिशूट तर करू शकत नव्हतं. त्यामुळे ठरवलं की आज फर्स्ट टाईम व्हॉइस ओव्हर करायचा. फ्रीजमध्ये भरपूर अशी कोथिंबीर होती, पण सगळी खराब होत चाललेली होती. मग काय विचार केला, कोथिंबीरच्या वड्या करूया. तर स्पेशल अशी काहीच रेसिपी नाही आहे आपल्याकडे, आपण सगळेजणं करतो अगदी तशीच रेसिपी आहे. कोथिंबीर, बेसन, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं टाकून, आणि ऑब्व्हियसली मीठ तर लागणारच. हे सगळं करून घेतल्यानंतर ना यासोबतच आज मसूरची भाजी केली होती, अख्खा मसूरची भाजी. त्याची व्हिडिओ क्लिप इथं मला जोडता आली नाही आहे, पण मी त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच हे जोडण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शूट करताना काहीच वाटत नाही, त्यावेळेस आपण शांतच असतो आणि सगळं लक्ष स्वयंपाकाकडे असतं. पण ज्यावेळेस व्हॉइस ओव्हर करायची वेळ येते त्यावेळेस सुचत नाही हे व्हॉइस ओव्हर नक्की करायचा कसा. अनुभव नाही आहे, मी फर्स्ट टाईमच हे सगळं करते आहे. खरं तर पहिला जॉब होता आणि जॉब सोडल्यानंतर ना घरी बसून नक्की करायचं तरी काय, बाळ लहान आहेच, पण त्यासोबत आणखीनही काहीतरी इन्कम सोर्स चालू करावा या हिशोबाने विचार करत होते की यूट्यूबमध्ये आपलं पेज ओपन करू. आजूबाजूच्या खूप साऱ्या गृहिणींना बघते आहे मी, ज्यांना म्हणजे व्हिडिओ शूट करता येत नाही किंवा व्हॉइस ओव्हरही करता येत नाही, अशा अनेक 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 भरपूर अशा बायका आहेत ज्यांनी छानपैकी व्हॉइस ओव्हर करायला शिकलात, व्हिडिओज अपलोड करतायत, त्यांचे भरपूर असे फॉलोअर्स पण आहेत, खूप चांगले सबस्क्रायबर आहेत आणि यूट्यूबकडून स्पेशल त्यांना कमाई पण होती. पण या सगळ्यातनं मीही विचार केला की आपणही प्रयत्न करून बघूयात. सुरुवातीला असं वाटलं सगळं काही सोपं असेल, पण ज्यावेळेस मी व्हिडिओज बनवायला सुरुवात केली तेव्हा समजलं हे तितकं सोपं नाही आहे. कारण घरामध्ये एक छोटं बाळ असल्यावर जेव्हा पण आपण व्हिडिओ शूट करतो त्यावेळेस बाळ येऊन काहीतरी मागणार, कोणतीतरी वस्तू येऊन घेऊन पळून जाणार, तर हे सगळं चालूच असायचं. बरं, हे व्हिडिओ शूट करून झाले, मग त्यानंतर काय, तर व्हिडिओ शूट झाल्यानंतर तो एडिट पण करावा लागतो आणि ते एडिट मला येत नव्हतं. माझं कम्प्युटर इंजिनिअरिंग झालं तरी व्हिडिओ एडिट मला करताच येत नव्हते. पण हळूहळू शिकायचा प्रयत्न केला. यूट्यूबवरतीच व्हिडिओ सर्च केले की कोण कसं व्हिडिओ एडिट करतं, त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतं, काय गोष्टींची गरज असते. सुरुवातीला ठरवलं की लगेचच सगळ्या गोष्टी घ्यायच्या नाहीत, जे आहे त्यावरतीच आपण चालवायचं. हे सगळं करता करता आपली कोथिंबीरची वडी तयार झाली आहे. गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये मी एक लिंबाची साल टाकली. आपण सगळेच घरी ॲक्च्युली टाकतो आहे, कारण पातेलं जास्त खराब नको व्हायला म्हणून. चाळणीला तेल लावून त्याच्यावरती हा रोल बनवलेला हा ठेवून दिला आणि आता याच्यासोबतच पुढचं काम चालू केलं.
तर झालं असं की चालू तर केला चॅनल, त्याच्यावरती कंटेंट काय टाकायचं आणि रोज रोज नवीन कंटेंट आणायचं तरी कुठून? मग विचार केला, बऱ्याचशा बायकांचं मी व्हिडिओज बघितले, त्यांचा रेफरन्स घेतला, त्यांचा स्टडी केला की कसं करतायत, काय करतायत. तर बघितलं तर आपलं डेलीचं हाऊसवर्क जे आहे, जे आपण घरच्या घरी जे काम करतो, भाजी चपाती बनवतो किंवा काही स्वयंपाक करतो, त्याबद्दलचेही व्हिडिओ काढून खूप साऱ्या जणी असे व्हिडिओज टाकतात. ऑब्व्हियसली ते व्हिडिओज एडिट करतात. काही लोकांचे व्हिडिओज एकदम असे छान फॅन्सी होते, ज्याच्यामध्ये छानपैकी फोटोशूट केलेलं, व्हिडिओ चांगले चांगले काढलेले, बॅकग्राऊंड छान असलेलं. तर सध्या माझ्याकडे हे सगळं काही अवेलेबल नव्हतं. म्हणजे अवेलेबल आहे त्याच्यावरती व्हिडिओ मी म्हणजे विचार केला की त्यावरती आपण व्हिडिओ करू शकतो. प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. आणि सपोर्ट जर आपण काहीतरी चांगलं करत असेल तर नक्कीच चांगलं होणारच. वेळ लागेल पण गोष्टी चांगल्या होतील. एका बाजूला ठेवून दिली आपला राईस आणि एका बाजूला लावले कोथिंबीरची वडी आणि आता मी घेतलं भाकरी करायला. भाकरीसाठी जास्त काही लागणार नाही, कारण तिघांसाठी तीनच भाकरी लागतात. तर पहिलं तर पिल्लूसाठी छोटीशी भाकरी करून घेणार आणि मग दोन मोठ्या भाकरी करून घेणार. आज मी भाजी करायची टाळलेली, कारण पातळ असं अख्खा मसूरचा रस्सा केला आहे, कोथिंबीरच्या वड्या आणि राईस एवढंच आज मी करणार आहे. सुकी भाजी आज मी नाही करायचं असं ठरवलं आहे. व्हॉइस ओव्हर करताना नक्की काय बोलावं, कसं बोलावं याचा काही अनुभव नाही आहे. पण फर्स्ट टाईम जसं इंटरव्ह्यू देताना फर्स्ट टाईम अडथळा येत होता आणि खूप सारी भीती वाटत होती किंवा काय बोलावं, पटकन पटकन उत्तरं येत नव्हते. अगदी तसंच होतं आहे आज माझ्यासोबत. पण ठीक आहे, गोष्टी हळूहळू शिकते आहे, प्रयत्न करते आहे. आणि ज्या पण आजूबाजूला लेडीज आहेत, मला त्यांना सगळ्यांना सांगायचं की आपण जेव्हा रील्स बघतो ना, त्यामध्ये जितका टाईम आपण स्पेंड करतो आहे, त्याचप्रमाणे जर ते रील्सप्रमाणे आपणही काहीतरी ऑनलाईन, कारण आता डिजिटली खूप एक्सपांड झालेल्या आहेत गोष्टी. तुम्ही अगदी छोट्याशा छोट्याशा गोष्टींचा देखील व्हिडिओ काढून आपण टाकला, त्याच्यावरती भरपूर असे व्ह्यूज पण येतात, सबस्क्रायबर्स येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं आपण टाईमपास म्हणून नाही करत, याच्यातून काहीतरी आपल्याला निष्पन्न करायचं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी हे सगळं चालू करण्याचं मेन महत्त्वाचं कारण, एक महत्त्वाचं रिझन असं हे होतं की मला माझी स्वतःची इन्कम चालू करायची होती. मी बऱ्याचशे व्हिडिओज असे बघितलेले यूट्यूबवरती की बऱ्याचशा ज्या महिला आहेत, ज्या आपल्या गृहिणी आहेत, जे आपलं नॉर्मल हाऊसवर्क करतात, गावाकडच्या असू द्यात किंवा शहरातल्या असू द्यात, आपापलं डेलीचं रुटीन टाकतात. तर मी विचार केला की हे लोकं असं का टाकतात? नंतर ना एक दोन व्हिडिओज हे पण बघितले.
एक दोन व्हिडिओज बघितले आणि ठरवलं की आपणही सुरुवात करूयात. कारण त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण हे होतं की ह्या सगळ्यांच्या थ्रू हे लोक जे व्हिडिओज अपलोड करतात त्याच्या माध्यमातून त्यांना यूट्यूबकडून इन्कम मिळते, त्याची कमाई त्यांना मिळते, त्याचे पैसे त्यांना मिळतात. तर हा एक छोटासा प्रयत्न मीही करून बघायचं ठरवलं की आपणही करूयात. घरी बसून जेव्हा काम आपलं आवरतं, सोबत सोबत बाळाचंही चालूच असतं, पण ज्यावेळेस काम आवरतं त्यावेळेस थोडाफार जो काही वेळ मिळतो, घरी आपण स्वयंपाक तर करतो. तसं तर मला स्वयंपाकाची फारशी अशी काही आवड नाही आहे, पण आपलं करावं तर लागतोच. जेवायचं म्हटलं तर स्वयंपाक तर केलाच पाहिजे. तर आता स्वयंपाक करतानाचे जे व्हिडिओज आहेत, वेळ लागतो. ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूट करतो ना स्वयंपाक करताना, त्यावेळेस वेळ लागतो. जो स्वयंपाक तुम्ही 1 तासामध्ये करता, जेव्हा व्हिडिओ शूट करायचं ठरवतं ना, त्या एका तासाच्या स्वयंपाकाला तुम्हाला 2 तास तर नक्कीच लागतात. आणि हे सगळं होऊन तुमचं काम आहे ते काम तुम्हाला करावं तर लागतंच. कारण स्वयंपाक झालं की भांडी आणि भांडी झालं की मग सगळी आवराआवर, जेवण हे सगळं करून मग त्यानंतर निवांत वेळ जेव्हा मिळतो त्याच्यामध्ये तुम्ही काही रील्स वगैरे नाही बघू शकत. त्या निवांत वेळेमध्ये तुम्हाला एडिटचं काम चालू झालेलं असतं. व्हिडिओ एडिट करायचं, त्याच्यामध्ये काही जर काही फार थोडेफार काही प्रॉब्लेम्स असतील तर ते क्लिअर करायचे. कधीतरी असं होतं की व्हिडिओ म्हणजे काम तर होतं आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नसतो आणि तो शूट होताना मध्ये ते कुठेतरी लाईटचं थोडंसं प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित लाईट पडत नाही आहे, कुठं थोडंसं कमी हे वाटतं, उजेड कमी वाटतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. किंवा अँगल चुकीचा आहे, अँगल पण व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे, कारण त्यानुसार तुमचा जो पदार्थ तुम्ही बनवताय तो छानपैकी दिसून येतो. अशा प्रकारे माझ्या भाकरी पण चालू आहेत साईड बाय साईड. ही आहे शेवटची भाकरी. तर भाकरी जर करून झाल्यानंतर ना मला याच तव्यावरती मी आता ना कोथिंबीरच्या वड्या देखील फ्राय करून घेणार आहे. साईडला आपला राईस पण होतोय, कोथिंबीरच्या वड्या पण शिजून होत आहेत. तर हे सगळं करता करता पुढचं कंटेंट काय असलं पाहिजे किंवा उद्या काय बनवायचं आपण, उद्या जे बनवणार ते शूट करायचे. बाळाला स्कूलला सोडून आल्यानंतर ना जो वेळ मिळतो त्या वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. इथे मी चेक करते की माझं कोथिंबीरची वडी परफेक्ट झाली आहे का, तर कुठे कच्ची तर नाही ना राहिली आहे. आपण सगळेजण घरी हे करतोच करतो, यात असं वेगळं असं काहीच नसतं. तुम्ही म्हणाल की हे तर आम्ही पण करतो घरी, याच्यात काय आहे नवीन? नवीन असं काहीच नाही आहे. आणि आपल्याला तेच करायचं, जे आपण आहोत, जे आपल्याकडे अवेलेबल आहे ना ते मटेरियलच आपल्याला पोस्ट करायचं आहे. याच्यामध्ये फॅन्सी असं काही करायचं गरज नाही आहे आणि याच्यातूनच आपल्याला पुढे मार्ग काढायचा असतो. तर या तव्यावरती मी भाकरीचा तवा आहे आणि याच्यावरतीच मी आता या वड्या माझ्या फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय नाही करत आहे कारण जास्त ऑइली नको आहे मला, कारण काय होतं डीप फ्राय करताना वड्या बऱ्यापैकी तेल पिऊन घेतात आणि सध्या तरी हे सगळं तेलाचं जरा टाळते.
इकडे ही भाजी अशी तयार आहे अख्खा मसूरची. जास्त पातळी नाही केली आणि जास्त घट्टही नाही केलेली. भाकरी पण तयार झाल्यात, वडा पण फ्राय करून झाल्यात. आता जेवायची तयारी चालू आहे. ताट वाढून घेते. तर तुम्ही कुठून पण हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि जेवायला या. आणि कसा वाटला व्हिडिओ, व्हॉइस ओव्हर कसा वाटला, याच्यामध्ये जर काही पण तुम्हाला कमी वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ पाहून झाल्यावरती लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. कारण तुम्ही पाहिलेला जो व्हिडिओ असतो हा तुमच्यासाठी फक्त एक व्हिडिओ असतो, समोरच्यासाठी ती मेहनत असते. आता जेव्हा मी हे स्वतः करते तेव्हा मला समजतं की एका व्हिडिओमागे किती किती मेहनत असते आणि त्याच्यावरती जर तुम्हाला व्ह्यूज नाही आले तर तुम्हाला काय वाटतं. त्यामुळे लाईक नक्की करा. बाय.